Jalgaon येथे बहिणाबाई महोत्सवाचा मोठ्या जल्लोषात शुभारंभ. Jalgaon येथे सागर पार्क मैदानावरती बहिणाबाई महोत्सवात गुरुवारी सायंकाळी खानदेश कन्या बहिणाबाई चौधरी यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी या बहिणाबाई महोत्सवाचे उद्घाटन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला लेझिम खेळत मान्यवरांचे स्वागत करण्यात आले व या महोत्सवात रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा तसेच मेहंदी स्पर्धा घेण्यात आली. यावेळी उद्योगपती रजनीकांत कोठारी, भालचंद्र पाटील, शैलेंद्र मोरखडे, मोहन पाटील, प्रशांत कोठारी, कुशल गांधी, सपन झुनझुनवाला व सेवानिवृत्त अधीक्षक कृषी अधिकारी अनिल भोकरे तसेच बाळासाहेब सूर्यवंशी, शैला चौधरी, सचिन महाजन आदी मान्यवर या उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमामध्ये नारी शक्तीचा सन्मान म्हणून समाजामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या व जळगावच्या मातीशी नातं असलेल्या किरण पाटील यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच Jalgaon शहरातील उद्योग उद्योजक रवींद्र लड्ढा, नाट्यक्षेत्रातील उत्कृष्ट काम करणारे योगेश शुक्ल व या मान्यवरांसह विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या संस्था यांचे देखील यावेळी पुरस्कार देऊन यांना गौरवण्यात आले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी सूत्रसंचालन विनोद ढगे यांनी केलं तर दीपक परदेशी यांनी प्रास्ताविक केले. या महोत्सवात खानदेशातील विविध लोककला, शाहीर, पोवाडा, देशभक्तीपर गीते, सांस्कृतिक कार्यक्रम, फॅशन शो, लोककलाबरोबरच शालेय व महाविद्यालयीन कलावंत पाच दिवस आपली कला सादर करणार आहे. या महोत्सवात खाद्यपदार्थ आणि विविध गृहोपयोगी वस्तू स्टॉल या ठिकाणी असून पहिल्याच दिवशी नागरिकांनी या बहिणाबाई महोत्सवाला मोठा प्रतिसाद दिला आहे.
आज पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी जो नारी सन्मानाकरिता त्यांनी माझी निवड केलेली आहे. नारी सन्मान करण्यासाठी त्यांनी आज एक महिलांची एक जी अ, चेहरा म्हणून त्यांनी माझी निवड केल्याबद्दल मी भरारी बहुउद्देशीय जी संस्था आहे त्याचे मी खूप मनापासून आभार मानते. आणि इथं जो महिला वर्ग आज उपस्थित अ, मोठ्या संख्येने जो उपस्थित आहे, म्हणजे भरून आले मला की एवढा मोठ्या संख्येने महिलांमध्ये अवेअरनेस आलेला आहे की जो आर्थिक अ, ज्यांनी स्वावलंब व्हावा, आर्थिक स्वावलंबी व्हावं महिलांनी, याकरिता जी भरारी फाउंडेशन जे काम करत आहे बचत गटाच्या मार्फतीने आणि प्रत्येक महिला ही हिरिरीने भाग घेत आहे. खूप प्राऊड वाटतं, ही माझी माती आहे, इथं मी घडले आहे, इथं माझं शिक्षण झालेलं आहे, माझ्या करिअरची सुरुवात जळगावमधून झालेली आहे आणि एक अधिकारी म्हणून मी मुंबईला आहे सध्या. Thank you, thank you Jalgaonkar.
Gandhi Tirth, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.